हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात मंडळी? मजेतच असणार. कविता's किचन आणि व्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आपण ओली भेळ बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी काकडी, टोमॅटो, कांदे, एक निंबू कट करून घेतला आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. हे सर्व मी बारीक चिरून घेतले, बघू शकता तुम्ही. तर मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर तुम्हालाही आवडत असेल भेळ तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी कमी वेळेत आणि हलक्या भुकेसाठी खूप छान ऑप्शन आहे. तर आता इथे मी कढई घेतली मोठी आणि त्यात आपण मुरमुरे गरम करून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे आता मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर गरम करा, नाहीतर पांढरे मुरमुरे वापरले तरी चालतं. आता इथे मी थोडंसं जिरं छान फ्राय झालं की मग त्यात आपण थोडंसं लाल चटणी घालून घ्यायची आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आणि याची छान अशी फोडणी तयार करून घ्यायची. तर बघू शकता आपण व्हिडिओ पाहिल्याप्रमाणे. आणि थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर आता ह्याची छान अशी फोडणी तयार झाल्यावर आपल्याला इथे मुरमुरे टाकून घ्यायचे कढईमध्ये. तर आता इथे मी डायरेक्ट पॅक फोडलं आणि तसंच घातले मुरमुरे. तर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एका बाउलमध्ये काढून पण घालू शकता. आता हे आपण चमच्याने छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता आपले भेळसाठी मुरमुरे तयार आहेत. तर इथे मी आता पातेलं घेतले मोठं आणि त्यात आता आपण मुरमुरे घालून घेणार आहोत. तर माझ्या लहान मुलाला फरसाण आवडत नाही म्हणून मग मी याच्यात फरसाण नाही घालणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे, थोडेसे कांदे पण घालून घ्यायचे, काकडी घालून घ्यायची, टोमॅटो घालून घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे मी. आणि आता हे छान असं मिक्स करून घेते. जर तुम्हाला सॉस आवडत असेल तर तुम्ही तेही घालू शकता. माझ्या मुलांना अशीच आवडते म्हणून मग मी तशीच बनवली. आता इथे मी माझ्या मोठ्या मुलासाठी फरसाण आवडतं म्हणून मग मी फरसाण घालून पण करते. तर खूप छान लागते आणि हलक्या भुकेसाठी पोटभरीचा असा नाश्ता होतो हा. आणि खास करून मुलांना संध्याकाळी काहीतरी हलकंसं हवं असतं जेवणाच्या आधी. तर ही भेळ नक्की एकदा ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. खायला पण तशीच लागते आणि करायला पण अगदी कमी वेळेत होते. तर सोपी साधी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा.